तर मित्र बघा, आज एक नवीन ट्रिक घेऊन आलो मी. तर ट्यूबलेस टायरची पंचर कशी काढायची, तर यावर मी तुम्हाला माहिती देणार आहे. तर प्रथम आपण कुठे जरी गेलो तरी पहिल्यांदा हवा भरली जाते. तर हवा भरली असता 60 ते 70 हवा भरली जाते पहिल्यांदा पंक्चर चेक करण्यासाठी. तर जास्त हवा भरली की पंक्चर सापडते. तर बघा, पंक्चर आपली सापडलेली आहे. तर बघा, इथं पंक्चर आहे. तर इथं मित्र बघा किती लहान होल आहे. तर इथं काय केलं जातं, त्या लहान होलाला मोठं केलं जातं. ती मोठं न करता काय करायचं की कुठे आहे ते, तर हवा पूर्ण सोडून घ्यायची. हवा हवा पूर्ण सोडली. हवा पूर्ण का सोडायची? तर बघा, जी पंक्चरचं होल आहे, पंक्चर काढते वेळी मोठं होऊ द्यायचं नाही. मोठं झालं तर ते काय उपयोग नाही होणार. तर हवा अशी पूर्ण झिरो करून घ्यायची. तर ते जे लहान होल आहे त्या लहान होलामध्ये काय करायचं, तर वात अर्धी करून घालायची. तर बघा, हे जे वात आहे ना पंक्चरची, तर हे असं चिरून असं दोन तुकडं करायचे. असं दोन तुकडं केलं तर होल न मोठं होता पंक्चर पण लॉक होते आणि नंतर ज्यावेळी आपणाला पंक्चर काढायचे त्यावेळी आपणाला पंक्चर पण निघून जाते. अन्यथा पूर्ण मोठी वात घातली तर टायरचं होल मोठं होणार. तर बघा, हवा पूर्ण आपण सोडून घेतलेली आहे. तर बघा, आपण अर्धीच वात घातलेली आहे. तर बघूया आपण हवा लॉक झाली का. पंक्चर काढून झाल्यानंतर आपणाला पाहिजे तेवढी हवा ठेवायची, साधारणतः 35-40 हवा ठेवायची. तर बघा, आपली पंक्चर काढून झाली. तर कसं वाटलं मित्रांनो, नक्की सांगा. धन्यवाद.